तुम्हाला माहिती आहे की आज महानगरपालिका निवडणुकी लागल्यात सोलापुरात आणि दहा वर्षांनी लागलाय महापालिका निवडणूक. ही खरं तर दर पाच वर्षाला असायला पाहिजे, पण मुद्दामून दहा वर्षांनी घेतल्यात. जेव्हापासून भारतीय जनता पक्ष सत्तेत आलाय तेव्हापासून गोरगरिबांचं काहीच भलं झालं नाहीये. भारतीय जनता पक्ष आल्यापासून महागाई वाढली. तीनशे रुपयाच्या गॅसची टाकी नऊशे रुपयाची झाली. राशन दुकानामध्ये राशन मिळायचं, पिवळ्या काढला, केसरी काढला, ते पण पूर्णपणे बंद झालंय. मुलांना नोकऱ्या मिळत नाहीयेत. तुम्हाला दोन दिवसाआड पाणी मिळायचं, आज ते पाणी पण बंद झालं. आता किती दिवसाआड मिळतं पाणी? आठ दिवसाआड. उच्चांक म्हणजे आठ दिवसाआड. एवढं वाईट कधीच परिस्थिती नव्हती सोलापुरात. तुमच्या घराबाहेरचे रस्ते होत नाही, मोकाट कुत्रे फक्त चावत फिरतात लहान मुलांना, घाणीचं साम्राज्य झालं. एवढं सगळ्या एवढं सगळं मोठ्या प्रमाणात नुकसान गोरगरिबांचा झालाय बीजेपी आल्यापासून. मग मागच्या दहा वर्षात केलं तरी काय भाजपने, मला सांगा? काय केलं? सोनं महाग झालंय, डाळीमध्ये टाकणाऱ्या भाज्या पण महाग झाल्यात, मटण पण महाग झालंय, तेल पण महाग झालंय, शेवग्याच्या शेंगापासून सगळंच महाग झालंय. जगायचं कसं गोरगरिबांनी मला सांगा? एक तर नोटबंदीमुळे जे तुम्हाला दर आठवड्याला पगार मिळायचा बांधकाम कामगारांना, बिडी कामगारांना, तो पगार बंद झालाय. पाणी नाही, तेल नाही, गॅस नाही, नोकऱ्या नाही. काय झालं दहा वर्षात? कसे जगताय तुम्ही मला कळत नाहीये. अजून केवढा त्रास सहन करून घेणारा, अजून केवढं या भाजपच्या खोटेपणाला फसणार आहात मला सांगा. आणि का का म्हणून तुम्ही एवढा त्रास सहन केला पाहिजे? का? तुम्ही रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या महिला आहेत. कसं बसं तरी मंगळवारी पगार होतो तेव्हा नवऱ्याला काहीतरी चे-, ब-, ब-, बनवून बुधवारी सुट्टी साजरी करता. कसं बसं तरी त्या तुमच्या लहान मुलांना शाळेत पाठवता. कसं बसं तरी जीव मुठीत धरून तुमच्या मुलांना न-, अ, शाळेत पाठवता. देवाला प्रार्थना करता की शिंदीचं नाद नको ह्याला.
नेहमी जीव मुठीत धरून घाबरूनच जगतो आपण. हातपंपाला मोटारी लावल्या तर घाबरतो की मोटारीनी शॉक नाही लागायला पाहिजे, कारण का त्या दोन मुली लष्कर आणि म-, अ, शास्त्रीनगर म-, नाही, मोदीमध्ये ते गु-, गढूळ पाणी पिऊन ते, अ, शॉक बसून गेल्या मोटारीला. हा पाप भारतीय जनता पक्षाचा आहे. कारण का जर पाणी नीट आलं असतं तर आपण मोटारी लावल्याच नसत्या, बरोबर ना? आणि त्या मोटारीला शॉक लागून लहान लहान मुलं गेली. इथे जगजीवन राममध्ये घाण पाणी पिऊन दोन लहान मुलींचा मृत्यू झाला, विसरू नका. तो पाप भाजपने केला. परवा तर एका बत्तीस वर्षाच्या मुलाचा खून केला भाजपच्या लोकांनी फक्त सत्तेसाठी. भाजपची लोक जनसेवा जनसेवा सांगतात ना, लोकांची सेवा, तो त्यांचा खोटा चेहरा आहे, खोटा चेहरा, मुखवटा असतो ना. त्यांना आमदार नगरसेवक का बनायचं आहे? कारण का त्यांना पैसे कमवायचेत म्हणून. जेव्हा भाजपची लोक नगरसे-, अ, इलेक्शन लढतात तेव्हा त्यांना पैशाची एक बॅग मिळते. काँग्रेसच्या लोकांना काय मिळतं? काही मिळत नाही, तरी इलेक्शन लढतात. तरी आमचे चार लोक इलेक्शन लढतायत का? तुमची सेवा करायची आहे म्हणून, तुमच्यावर होणारा अन्याय दूर करायचा आहे म्हणून. आज आपली सत्ता नाहीये काँग्रेसची, तरी मी आली तुमच्यामध्ये प्रचार करायला, कारण का तुमच्या हिश्श्याची लढाई आम्ही लढतोय. गोरगरिबांवर जो अन्याय होतोय त्याचा आवाज आम्ही उठवतोय, कारण का आम्ही नाही उठवला तर कोण उठवेल? सोलापुरात पाणी मिळत नाहीये हे आम्ही लढा देतोय त्याला. गोरगरिबांना आरक्षण मिळत नाहीये, बाबासाहेबांनी केलेल्या संविधानाचा अपमान होतोय हे आम्ही बोलतोय, कारण का आम्ही बोललो नाही तर कोण बोलेल? भाजपचं खोटं तुमच्यासमोर आम्ही नाही सांगितलं तर कोण सांगेल? आणि जर मी आज इकडे उभं राहून बोलली नाही, जर सीमाताई बोलल्या नाही, जर दफेदारताई बोलल्या नाहीत, जर, जर नरसिंग कोळीजी बोलले नाहीत, जर असादे सर बोलले नाहीत, तर परत काय होईल? भाजपची लोक येतील मागच्या दरवाजाने चोरासारखे. गोरगरिबांची मतं, मतच नाही, जेव्हा ते पैसे देऊन मतं विकत घ्यायचा प्रयत्न करतात तेव्हा महिलेची आबरू पण विकत घ्यायचा प्रयत्न करतात, हे विसरू नका. त्या दोन हजार रुपयांनी ती गेलेली आबरू परत मिळणार नाहीये. त्या दोन हजार रुपयांनी त्या पाच वर्षाच्या चिमुकल्याचा गेलेला जीव परत मिळणार नाहीये. त्या दोन हजार रुपयांनी त्या विधवा महिलेचं कुंकू परत मिळणार नाहीये. ते घ्या ते पैसे आणि त्यांच्या तोंडावर फेका आणि सांगा की या दोन हजार रुपयांनी त्या माझ्या मुलाला नोकरी मिळणार नाहीये, आम्हाला पाणी मिळणार नाहीये. तुम्ही त्यांना एकदा चान्स देऊन बघितलं काय झालं ते.
नुकसान झाला तुमचा. स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका मी हात जोडून विनंती करते. ही माझी लढाई नाही आहे एकटीची आमची नाही ही तुमची पण लढाई आहे. तुम्ही बघा हे भाजपची लोक खोटेपणा कमळ कमळ कसं करत कसं तुम्हाला सगळ्यांना फसवलंय. पैशाच्या नावावर हा सगळा खेळ चाललाय. महिलांची गरीब असल्या तरी स्वाभिमानी आहेत. काय मिळणार आहे ते दोन दोन हजार रुपयामध्ये? आपण नवऱ्याला मटण भात बनवून देऊ. झाले संपले ते दोन हजार रुपये. काय पाणी मिळणार आहे तुम्हाला? काँग्रेसच्या काळात तुम्हाला दोन दिवसाआड पाणी मिळायचं. आठवतं? संजय गांधी निराधार पगार वेळेवर तुम्हाला मिळायचा. आता पगार पण बंद झालाय. राशन पण बंद झालंय. पिवळं कार्ड केसरी कार्डला मिळत नाही. दसरा दिवाळीचं त्या राशन बरोबर तुम्हाला साखर पण मिळायची काँग्रेसच्या काळात. आता सगळंच बंद झालंय. संजय गांधी निराधारचे पैसे त्यांनी बंद करून लाडक्या बहिणीकडे वळवले. ते लाडकी बहीण पण सर्वात मोठा अपमान आहे तुमचा. कारण का इलेक्शन पुरती चालू केली मग बंद केली. आम्ही विसरणार नाही. आम्ही इंदिरा गांधींकडून प्रोत्साहन घेणाऱ्या महिला आहोत. आम्ही इंदिरा गांधींची सुकडी अजून विसरलो नाही आहोत. इंदिरा गांधीचा हात पण विसरू नका. कारण का हात होता तेव्हा गोरगरिबांना बरं वाटत होतं सुरक्षित होतो. आज इंदिरा गांधींनी या देशासाठी बलिदान दिलं. आठवतं तुम्ही म्हणायचा जब तक सूरज चांद रहेगा इंदिरा तेरा नाम रहेगा. आठवतं? इंदिरा गांधींनी या देशासाठी बलिदान दिलं. त्या लोकांमध्ये गेल्या. काँग्रेसची संस्कृती आम्ही लोकांमध्ये जातो. सुख दुःखात सामील होतो. त्या तुमचं आणि माझं नातं हे खासदार आणि मतदाराचं नाही आहे आईचं आणि मुलीचं नातं आहे. भावाचं आणि बहिणीचं नातं आहे. हे नातं दोन हजार रुपयांनी जुळलं जात नाही. लोकांच्या सुखदुःखात सामील होवा हो- व्हायला लागतं आणि तरच हे नातं घट्ट होऊ शकतं. भाजपला माणुसकी माहिती नाही. भाजपला नाती माहिती नाही आहेत भाजपला महिलांचा आदर कसा करायचा माहिती नाही आहे राजीव गांधी लोकांमध्ये गेले त्यांचा बॉम्बब्लास्ट झाला त्यांचे चिथडे उडाले. भाजपमध्ये कोणी दिलंय हो देशासाठी बलिदान सांगा मला. एक साधं खर्चटलं पण नाहीये भाजपच्या लोकांना. एक थेंब रक्ताचं पण गेलं नाहीये. ती काँग्रेसची संस्कृती आहे.
ती सहजासहजी पैसे देऊन मिळत नाही कोणीतरी त्यांना सांगा. आमच्या रक्तात ती संस्कृती आहे. लोकांची कामं करणं आमचं पिंड आहे. जेव्हा मी तुमच्यामध्ये येते तेव्हा मला खुश तेव्हा मला आनंद मिळतो. कोणतं मंत्रीपद मला ते आनंद देत नाही. पंधरा वर्ष तुम्ही मला सांभाळलं माझा हात धरलात मला आमदार बनवलं मला खासदार बनवलं. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत आहे हे कधीच विसरू नका. आणि हे चार जण पण तुमच्या सेवेसाठी वाट बघतायत. तुमची सेवा कधी करायला मिळते हे वाट बघतायत त्याची. पैशासाठी नाही वाट बघत आहेत. हे नाही देऊ शकणार. आमची लढाई तत्वाची लढाई आहे. दोन हजार रुपयासाठी नाही पण तुमच्या सुख दुःखात सामील होण्याची आमची लढाई आहे. हे विसरू नका. हात जोडून विनंती करते. पंधरा तारखेला जे मतदान करणार आहात तो दिवस साजरा करा. नटून थटून मतदान करायला जा त्या दिवशी. कारण का जसं आपण दिवाळी दसरा साजरा करतो तसं आपण लोकशाहीचा पण साजरा केला पाहिजे इलेक्शनचा दिवस. पण त्या मताची किंमत खूप मोठी आहे. त्या एका मतामुळे तुम्हाला पाणी मिळू शकतं. त्या एका मतामुळे तुमच्या मुलाला नोकरी मिळू शकते. ते मत भाजपला देऊन वाया घालवू नका. उलट वाया सोडा भाजपला देऊन नुकसान करून घेऊ नका. चारी मत तुमच्या हाताला जायला पाहिजे. दिसला हात की मार शिकता दिसला हात की मार शिकता दिसला हात की असा असायला पाहिजे. न जात पे ना पात पे मोहर लगाव हात पे.